सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. Good morning. सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आज आम्ही लवकर उठलो आहे, प्रत्युषला भूक लागली म्हणून. ऊनसुद्धा पडलं आहे. 6 वाजताच प्रत्युषला पोहे खायचे होते, पोहे बनवलेत.
चुपचाप.
प्रत्युष पोहे खातोय. प्रत्युष, इतकं सकाळी भूक लागली तुला? काय रे? बाबा कुठे आहेत?
बियड झोपला उडत.
झोप, बाबा झोपले तिथं.
बियड आहे तू, बियड बाबा.
खावा खावा चला.
माझा बियड बाबा आहे, बियड बाबा.
हा, ऐक ना, कसे झालेत पोहे बाळ? कढीपत्ता खाते का बाळ त्यातला?
हा.
दाखव कसं खातोय.
हाताने.
तुला कढीपत्ता आवडतोय काय रे? आणि पोहे कसे झालेत?
छान.
फक्त स्लो खातोय वाटतं तू.
बघ, फिनिश व्हायला लागलं साईडला.
दाखव कसं खातोय ते तरी. छान येते की खायला. बटाटा टाकलाय का त्याच्यात मम्माने?
टाकलाय दुसरं का बटाटा?
हां, बटाटा. शेंगदाणे कुठे आहेत? सगळे पोटात गेले का?
शेंगदाणे ते
खाऊन टाकले तू.
हिते.
खावा चला. आज आम्ही झूमध्ये आलेलो आहे आणि झूमध्ये एक छोटंसं पार्क आहे, तिथे प्रत्युष अवंती आता खेळत आहेत. मागे बघते अवंती. आम्ही झू पाहून आलो आणि नंतर इथे आलो आहे. मुलं छान खेळत आहेत म्हणून बसलो. सावली पण छान आहे. आज जरा जास्ती ऊन होतं. आणि मी आधी झूचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, पण काही लोकांना झूचा व्हिडिओ नाही आवडत पाहायला. तर मग म्हटलं प्रत्युष अवंती इथं छान खेळत आहेत, त्यांचा व्हिडिओ शूट करावा, मग आपल्याला आठवणी म्हणून पण राहतील. तर मी थोडंफार जे काही शूट केले ते तुम्हाला आता दाखवते.
हॅपी बर्थडे.
काय काय बनवलं हॅपी बर्थडेला?
तर मी हॅपी बर्थडे घडाला.
बर, हॅपी बर्थडे लिहिल.
खायचंय का तुला?
काय बनवलं?
तुला इथं.
उघडायचं का तुला इथं?
काय बनवलंय ते सांगा आधी.
ही पार्टी आहे, पार्टी.
पार्टी आहे का?
पार्टी.
हा.
Party, dog party.
हे ह्यांचं घर आहे. घरमध्ये काय काय आहे सांगा.
डॉग पार्टी आहे, डॉग पार्टी.
छान बनवलं रे तुम्ही.
आणि तू हे होल्ड करते का मला?
खूप मस्त आहे घर. किती छान आहे. दोघं खेळत बसले तिथं. खिडकीतनं दाखवते घर कसलं आहे.
कँडी लावते.
छान आहे तुमचं घर, आम्हाला आवडलं.
पण आम्हाला आईस्क्रीम नाही बनवायचे, आईस्क्रीम.
काय बनवायचं मग?
आईस्क्रीम पडतात म्हणून आईस्क्रीम नाही बनवायची. आपल्याला फक्त कॅन्डी येते, कॅन्डी. Thank you पप्पी, मी करते. आम्ही
अवंती, काय काय बनवलंय हे?
आम्ही खूप छान बनवलं.
ह्याचं नाव काय आहे?
तुझं आई का.
आणि हे काय आहे?
हे
पलीकड काय आहे?
हे ना चिकन मसाला आणि ॲनिमल असे येते.
हं?
आणि हे वालं ना आणि चिकन आहे आणि हे त्याला हे ग्रीन, हे चॉकलेट आहे, हे चॉकलेट आहे, पण हे खाऊ आहे. चुरमुरे आणि चव.
अच्छा, तू
हे ग्रीन, हा ग्रीन मसाला आहे आणि हा शो आणि ही चुरमुरे.
ओके, आणि हे काय प्रत्युष, रेडवालं?
हे का?
हं?
पीठ घ्यायला.
ओके, छान आहे. चाव.
बाय.
चाव अन्नी. किती छान आहेत.
त्यांची केस आपल्यापेक्षा सुंदर आहेत.
किती सुंदर आहेत आणि भांडण पण करतायत, चावतायत एकमेकांना. कांगारू, अरे भरपूर आहे तिथं. समोर एक कांगारू आहे आणि इकडे एक बसलाय. झू मध्ये आलोय. प्रत्युष, बघतोय ना सगळं बेटा? काय आवडलं तुला? बर्ड्स आवडले का?
हॅलो.
एशियन पिगच आहे हा. हा, त्यांचा विला आहे हो. झूवरून जाऊन आलो, कंटाळलोय, घरी आलो, नंतर फ्रेश झालो. मस्त स्वयंपाक चालू आहे. अंडा करी भाकरी बनवते आणि प्रत्युषनी पण आल्यावर आंघोळ केली. तो कपडे घालतोय तिकडे. आता मी तुम्हाला दाखवते. मस्त भाजी तयार झाली. इथं प्रत्युषसाठी बनवली भाकरी. भाकरी तर इतक्या स्लो होतात, म्हणजे प्लेट जास्त तापत नाहीत, तापल्या की थंड होतात, त्यामुळे भाकरींना उशीर होतो. म्हणजे दोन करून झालेत, एक भाजतीये, इथं एक बनवली, इथं पीठ बनवून ठेवलंय. तू घातली का कपडे? चला जेवायचे आता. ओके.
टेस्टी.
आवडली भाजी? अरे वा, thank you.
Thank you.
<laughs> Thank you, thank you Pratyush. पण तू नीट बसतोय? खातोय का प्रत्युष बाबा?
खातो हाताने, हाताने खा थोडंसं, मी तुला हे करून देतो.
पण छान मांडी घालून बसायचं.
मांडी घालून बस. मांडी घालून.
Very good. Pratyush, पिलो का रे तसं लावलं तू मागे?
काय?
पिलो असं वरती सोप्यावर छान लावलेत.
ते मला चढायला वरती येत.
ओके.
जम्प करायला.
अरे वा.
खूप मोठी जम्प करतो मी. इथून परत इथं.
तुला भाकरी आवडते?
इथून अशी जम्प करतो.
भाकरी आवडते तुला?
जे असंच पण नाही खायचं काय?
का मॅटवर येता खाली तुम्ही?
खाली येतो का खाली बसतो का? या आपण खाली.
खालीच बसा छान, म्हणजे सांडणार नाही सोप्यावर बेटा. लास्टची भाकरी झाली करून, थोडासा भात लावावं म्हटलं. भात शिजतोय आपला. इकडे बघा, आपण आणलेलं गुलाबाचं झाड, दोन कळ्या होत्या त्या पण उमलल्यात, मस्त फुले आहेत. मागच्या व्हिडिओत माहीत असेल तुम्हाला, मी आणलं होतं ते. आपलं जेवण तयार झालं इथं. अंडा करी, मस्त तरी आली, भात पण झाला.
भाकरी, त्याच्यासोबत इथं कांदा आहे, लिंबू आहे. चला, आता आम्ही जेवण करतो. हां.
बाहेर.
कशाला?
मला जायचंय.
काय करतो जाऊन?
जाऊन खेळून येतो.
<laughs> आमचं रात्रीचा डिनर झालाय तरी प्रत्युष परत खेळायला चाललाय. रात्री संध्याकाळचे 8 वाजलेत, अजूनही येऊ नये, त्यामुळे तो चाललाय बाहेर. बाहेर दाखवते वातावरण. संध्याकाळच्या 8 वाजता ऊन आहे अजून. आमचं रात्रीचं जेवण पण झालं. आणि हे बघा, हे दोन्ही शोचेच झाड आहेत. हे कळी आली असं वाटते आता. हे बघू, ह्याला फुल आलं तर मी दाखवते. आणि इथं आपलं झेंडू, झेंडू लावला आहे मी, त्याला सुद्धा एक कळी आली. इथं एक कळी आहे. उन्हामुळे सुकतेत लगेच झाडं. खाली अंकल झाडांना पाणी द्यायला लागले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.